हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathi. चला तर आज आपण बघणार आहोत मिक्स भजी, कांदा बटाटा मिक्स भजी, कुरकुरीत अशी कांदा बटाट्याची भजी हिवाळ्यामध्ये ही तितकीच छान लागतात जेवढी पावसाळ्यात लागतात. चला तर थंडीच्या दिवसांमध्ये कुरकुरीत अशी कांदा भजी, बटाटा भजी याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, एकदम साध्या पद्धतीने कुरकुरीत भजी खूप छान लागतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. या ठिकाणी कांदा बटाटा भजी बनवण्यासाठी मी कांदा व्यवस्थित एकदम बारीक उभा कापून घेतलेला आहे. बटाटेही व्यवस्थित वरचं साल काढून बारीक कापून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे एक चमचा ओवा, लाल तिखट, हळद आणि बेसन पीठ आणि तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घेतलं की भजी तेवढीच कुरकुरीत होतात. व्यवस्थित बारीक कांदा आणि बटाटा व्यवस्थित बारीक कट करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता दोन ते तीन वेळेस व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बटाटा टाकला की लगेच वरतून असा बारीक कट केलेला कांदा, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, मीठ वरतून टाकलं की कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपण वरतून पाण्याचा वापर न करता हे पीठ मिक्स करणार आहोत. या ठिकाणी हातावर असा ओवा घ्यायचा आणि तो व्यवस्थित क्रश करायचा. क्रश केला की त्याची चव एकदम छान उतरते भजीमध्ये. त्यानंतर लाल तिखट आणि हळद, त्यानंतर तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातलं की भजी एकदम अशी कुरकुरीत होतात, खूप क्रिस्पी लागतात. त्यामुळे कुरकुरीत भजींसाठी तांदळाचं पीठ. या ठिकाणी पाण्याचा आपण अजिबात वापर करणार नाही आहोत.
फक्त पिठामध्ये कांदा बटाट्याची भजी व्यवस्थित आपण बनवून घेणार आहोत. या ठिकाणी मी सर्व साहित्य बाउलमध्ये टाकून आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहे. मी याआधीही मिरची पकोडा भजी कशी करायची याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी मिक्स करताना पीठ असं व्यवस्थित खालीवर आणि कांदा बटाटा असा व्यवस्थित हाताने मॅश करत करत पीठ मिक्स करायचं. त्याने काय होतं की आपण आधी मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे थोडं थोडं कांद्याला पाणी देखील सुटतं, त्यामुळे पीठ व्यवस्थित सर्व बाजूंना मिक्स होतं, कांद्याला पण आणि बटाट्याला पण. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी पीठ एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेलही व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये मीडियम साईजमध्ये व्यवस्थित आपण आता भजी टाकून घेऊया. गरमागरम तेलामध्ये टाकली की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा, म्हणजे बटाटा आणि कांदा व्यवस्थित शिजला जातो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मीडियम साईजमध्ये मी भजी टाकून घेत आहे. वा, वास इतका छान येतो ना गरमागरम भजींचा. तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत अशी दिसत आहेत आणि एकदम अशी मोकळी मोकळी झालेली ही भजी. असं मीडियम गॅसवर भजी व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची. या ठिकाणी लालसर रंग आलेला आहे. आता मी ती डिशमध्ये काढून घेते. वा, अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बेल आयकॉन दाबल्याने काय होईल, माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. राहिलेल्या पिठाची ही भजी आपण अशीच तेलामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला जर भजी करताना पिठामध्ये सोडा मिक्स करायचा असेल खाण्याचा तर तुम्ही करू शकता, पण मी शक्यतो सोडा जास्त प्रमाणात नाही वापरत, कारण मी पीठ पण जास्त प्रमाणात वापरत नाही मी, कारण कांदा बटाटाचं प्रमाण जास्त ठेवते, पिठाचं प्रमाण कमी ठेवते. त्याने भजींना जास्त पिठाचं कवरही येत नाही आणि व्यवस्थित कुरकुरीतही होतात. त्यामुळे ओवा टाकला की पचनासही तेवढीच सोपी जातात. ओव्याचा फ्लेवर मला जास्त आवडतो.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व भजी व्यवस्थित तळून घेतलेली आहे. भजी सॉससोबत किंवा चटणीसोबत खाल्ली तर तितकीच टेस्टी लागतात. अशी कुरकुरीत भजी कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की ट्राय करा. मस्त खा, स्वस्त राहा. आपली गरमागरम भजी तयार आहे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा. Bye bye.